होऊ दे, होऊ दे, चालू दे.
युगदादा, युगदादा,
दादा.
युगदादा, बरं बोलू का खरं बोलू? सन्माननीय व्यासपीठ, आमच्या आत्यासाहेब आणि आमचे धाकटे बंधू यांना माझा नमस्कार आणि मी माझ्या मनोगताला सुरुवात करतो. एक तुतारी द्या मज आणुनी, एक तुतारी द्या मज आणुनी, फुंकीन जी मी स्वप्राणाने, भेदून टाकीन सगळी गगने, दीर्घ तिच्या या किंकाळीने, दीर्घ तिच्या या किंकाळीने. बोला भैरवनाथाच्या नावाने, बोला भैरवनाथाच्या नावाने. सर्वप्रथम बळीराजा सहकार बचाव पॅनलच्या सर्वच्या सर्व 20च्या 20 उमेदवारांना मी हार्दिक शुभेच्छा देतो, कारण त्यांची घोडदौड आता विजयाच्या दिशेने चालू झालेला आहे. तुतारी आता किंकाळ्या फोडत आपला विजय निश्चित आपल्याला दिसत आहे. भावांनो, आज या पंधऱ्याच्या काळ्या मातीत भैरवनाथाच्या साक्षीने सांगतो, ज्या दिवशी आपल्या पॅनलला तुतारी हे चिन्ह मिळालं त्याच दिवशी पवार साहेबांच्या रूपानं आपला विजय हा निश्चित झालेला आहे, आहे, आहे. पुढे कोण असेल? कबशी. पुढे कोण असेल? किटली. कबशी ठव करणं फोडायची आणि किटलीकडे तर बघायचंच नाही. हा, कारण गेल्या 5 वर्षात ह्या किटलीने आपल्या कारखान्याकडे बघितलं नाही, आपल्या कारखान्याकडे किटलीने बघितलं नाही. परवा दिवशीच मी आपल्या चौकात देवीच्या देवळाच्या पुढे कारखान्यावर शेतकरी पुतळ्याच्या माझ्या बळीराजाच्या पाया पडलो. बळीराजाला मी म्हणलो, कस काय चाललंय? बळीराजा म्हणला, हे बघ मिथून, खांद्यावरती असंच वज घेऊन कवाच्या धरणं किती वर्षानुवर्ष झालं मी असाच उभा आहे. अल्या का म्हणलं, असं म्हणते तुला खुश आहे? अरे कुठलं म्हणला, ही खांद्यावर वज माझ्या कधी उतरायचं? अरे या साखर धंद्यामध्ये कोणच सुधारलं नाही. या साखर धंद्यामध्ये सुधारला कोण? या साखर धंद्यामध्ये पायात खड्ड्यात गेला कोण? या साखर धंद्यामध्ये ना ऊस शेतकरी सुधारला, ना ऊस तोड कामगार सुधारला, ना ऊस वाहतूकदार सुधारला, ना संचालक सुधारले, ना व्हाईस चेअरमन सुधारला. सुधारला तो फक्त आणि फक्त चेअरमन आणि MD.
बरोबर आहे का? 3636 दिला, 3636 दिला. ह्याच्या आधी किती दिला ह्याची बी सरासरी काढा की सर. हा, गुजरातमध्ये गणदेवी कारखाना 4000 रुपये देतोय, आपल्यापेक्षा कमी कृषी आहे त्याचं. हा, 4000 देतोय ना, एकही उपपदार्थ नाही त्याच्याकडे. त्याचा आदर्श घ्या की. आणि हे आता उपमुख्यमंत्री आणि हे कॅबिनेट मंत्री, क्रीडा मंत्री आपल्याला शिकवायला येतात. काय सांगतात? आम्ही माळेगावची घडी बसवू. ज्या दोन्ही मंत्र्यांची राजकीय कारकीर्द ज्या छत्रपती सहकारी साखर कारखान्यातून सुरू झाली, त्यांना साधा छत्रपती साखर कारखाना वाचवता आला नाही, पार डब्यात घातला. आणि ही दोघं आता इकडं येत्यात, वाईट चांगलं चाललंय आपलं, तर तिथं म्हणतात काय, आम्ही माळेगावची घडी व्यवस्थित बसवू. का आमची कधीच काटली होती? सभासद आमचा सुज्ञ, बरोबर आहे. पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली वर्षानुवर्ष चाललेले, आता ह्यांनी नाटक काढले. मला काय म्हणायचंय, ज्या वेळेस आपण 2020 ची निवडणूक झाली ताई, 2020 ची निवडणूक झाली, निकाल लागला, पण तुमचे बंधू पहाटे लवकर उठतात. निवडून आलेले उमेदवार पडले त्यावेळेस, निवडून आलेले उमेदवार, निवडून आलेले उमेदवार पडले. काही काहींच्या हातामध्ये नियुक्तीची पत्र अजून आहेत ती, आणि अशीच ती बोंबलत फिरते. काय करायचं? युगदादा थोडक्यात घोळ झाला बर का, युगदादा थोडक्यात घोळ झाला, युए मध्ये घोटाळा झाला नाही तर आपल्या दोघांपैकी एक आमदार नक्की झाला असता. विषय असा आहे भावांनो, ज्या वेळेस आपण ही निवडणूक झाली, कारखाना त्यांच्याकडे गेला, पहिल्याच 2-4 महिन्यामध्ये कोरोना लागला. कोरोना जगामध्ये ज्या वेळेस कोरोनाची महामारी चालू होती, अरे कुणाची आई गेली, कुणाचा बाप गेला, कुणाचा आजा मृत्यूच्या शय्येवर होता, कुणाचा सक्का भाव गेला, सगळी त्यावेळेस आपला स्कोर कसा कमी होईल याच्यासाठी धडपडत होती, जीव वाचवायसाठी सगळी तडपडत होती. त्यावेळेस ह्यांनी काय केलं तर त्यावेळेस त्यांनी घाट घातला, पाठीमध्ये खंजीर खुपसला, 10 गावं कारखान्याला जोडण्याचा, 10 गावं कारखान्याला जोडण्याचा. जी 5 गावं आहेत ती आपली जवळची होती, ती नॉन झोन मधली होती, ती आपल्या हक्काची होती, त्याच्याबद्दल काहीच वावग झालं नाही. परंतु त्यांनी ज्या वेळेस माळेगावचा सभासद हा येडावाकडा वागू शकतो हे कळल्यानंतर कायमचा तुमचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांनी 10 गावं जोडण्याचा घाट घातला. परंतु त्या येणाऱ्या जनरल मीटिंगमध्ये आपण सगळ्यांनी जो अभूतपूर्व असा विरोध केला, नाही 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 म्हणून तो ठराव नामंजूर केला, त्यावेळेस बाळासाहेब तावरे चेअरमनने माईक हातामध्ये घेतला, खिशात घातला आणि चिंगाट पळत सुटले. शेतकऱ्यांचा सभासदांचा आवाज ह्यांनी दाबला. शेतकऱ्यांचा सभासदांचा आवाज दाबण्याचं ह्यांनी पाप केलं. याला तुम्ही सगळेजण साक्षीदार आहे. त्याचे मी व्हिडिओ चित्रीकरण सुद्धा केलेलं आहे. मी तुम्हाला कधीही दाखवू शकतो. मी पुराव्याशिवाय बोलत नाही. आणि त्यावेळेस त्यांच्या मानेला पट्टा होता आणि ते म्हणाले की या ठिकाणी सभा वादळी झाली, नाही असं नाही, सभा वादळी झाली, परंतु गोंधळ त्यांनी सभासदांनीच केला आणि मला वाटतंय तो ठराव आता मंजूर झालेला आहे. बरोबर. मग पुढच्या वर्षी ज्या वेळेस सभासदांनी परत विरोध केला त्यावेळेस त्यांनी काय केलं, तो ठराव बदलून घेतला. ठराव कोणी करून घेतला? यांनी बदलून घेतला सभासदांनी. आणि याचं श्रेय कोणी घेतलं? गुरु शिष्यांनी. नाही म्हणले, हा बघा आम्हाला तुम्ही लिहूनच द्या, आम्हाला लिहून पाहिजे, आम्हाला लिहून पाहिजे, आम्ही त्याच्याशिवाय राहणार. आल्या का? मग मी नंतर बघितलं, लिहून बी दिलं, पण विधानसभेला लोकसभेला लिहून देणार आणि लिहून घेणार एकच गाडीमध्ये. हा, ह्याला काय अर्थ? लिहून देणार लिहून घेणार, आम्हाला लिहूनच पाहिजे. आला का? कोणाला फसवता? सभासद स्वतःहून जागा झाला होता. ते सगळं श्रेय हे सभासदांचं, शेतकऱ्यांचं होतं. त्यांनी फक्त त्यावेळेस ते कॅश करण्याचा प्रयत्न केला आणि ते उघडे पडले. बरोबर आहे. अरे ज्या वेळेस माझा आजा शरदचंद्रजी पवार साहेब लोकसभेसाठी मित्राकडे म्हणून आले होते. कुणाकडे? मित्राकडे. मित्रांनी सांगितलं मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही. तर काय पवार साहेब भेटल्यानंतर त्यांनी काय केलं, सगळ्यांना बाहेर काढलं आणि बंद दाराआड चर्चा केली. बंद दाराआड. अरे वर्गमित्र होता तुमचा, कृष्णासारखं सुदाम्यासारखं गळ्यात पडून भेटायचं होतं. तुमचं काय चाललंय, आमचं काय चाललंय, एकमेकाला समजून उमजून घ्यायचं होतं का नाही? हा, तुम्ही काय केलं? पवार साहेबांनी पाठ घरातनं ज्यावेळेस फिरवली त्यावेळेस तुम्ही प्रसिद्धी पत्रक काढलं आणि सांगितलं, हे बघा आम्ही काय पवार साहेबांबरोबर नाही, आम्ही युतीवर आहे, आम्ही युतीचा धर्म पाळतो. अला का तुम्हाला बरं टायमिंगला युतीचा धर्म कळतो रे? अरे आपला धर्म शेती आहे, शेती. आपला धर्म माती आहे, माती. युती कुठं आणली?
कुठनं आणली युती ही? पवार साहेबांनी सांगितलंय, या सहकारामध्ये राजकारण कुणी आणायचं नाही, सर्व पक्षीय लोकांनी या ठिकाणी एकत्र यायचं आणि या पॅनलची बांधणी झाली. आला का? आम्ही ऐकतोय ना का गुरुजींचं काय म्हणतात, इकडं हे द्यायचं नाही, तिकडं त्यो द्यायचं नाही, तिकडं हे द्यायचं नाही, तिकडं त्यो. 2-2.5 महिने ह्यांना पॅनल सुद्धा बांधता येत नव्हता. 2-2.5 महिने 3 वाजेपर्यंत आमच्या खंड शिरोली गटामध्ये त्यांना उमेदवार सांगायचं सुद्धा भेवाट होतं. काय भेवाट होतं? आटोळ्यांचं नाव कसं घ्यायचं? आल्या का तुम्हाला आम्ही म्हणतोय, सगळी सांगत होती तिकीट आटोळ्यांना कोणाला द्या, तिकीट आटोळ्यांना द्या, तिकीट आटोळ्यांना द्या. आला का आटोळ्यांना एवढे भेटा तुम्ही? छत्रपतींच्या काळात 1766 किंवा 1767 मध्ये सरलष्कर आटोळे पाटील होते. समशेर बहादर आटोळे पाटलांना किताब होता. संताजी आटोळ्यांचा आम्ही त्या विचारांचं वारसदार आहे आणि तुम्ही आम्हाला शिकवता. मग 4 तासामध्ये संस्थापक अध्यक्ष आपले संस्थापक भागुजाबा पोनकुरे असतील, सुरेश आमचे लालमामा खलाटे असतील, यंत्रणा असेल, आमचा बाप असेल, या सगळ्यांनी एकत्र येत पवार साहेबांचं नेतृत्व मान्य केलं आणि अवघ्या 2 तासात, अवघ्या 2 तासात एस बापूच्या नेतृत्वाखाली आणि सतीश मामांच्या नेतृत्वाखाली पॅनल बांधला. आणि पॅनल ज्यावेळेस कळाला त्यावेळेस यांची टराटर टराटर फाटली. बोला का एवढा मोठा बॅनर, लयच भारी पॅनल झालाय, जेव्हा तो म्हणायला लागला. आणि ताई काय एक आपल्या आतली गोष्ट सांगतो, प्रेशर कुकर किंवा शिट्टी घ्यायचं चाललं होतं, पण मिथून सोपानराव आटोळे, संगीता सोपानराव आटोळे, सोपानराव तुकाराम आटोळे तिघांच्या फॉर्मवरती पसंती क्रमामध्ये तुतारी टाकली होती. मी म्हणलं आपण आपली तुतारी घेऊ. मग तिथनं पुढे सूत्र हल्ली आणि आपण आपली तुतारी घेतली, तिथंच आपला निमा विजय झाला. सांगण्यासारखं भरपूर काय भावांनो. धनराज मागणं मला डवसायला लागलाय. थांब थांब तू 2 मिनिट थांब, हे 5 वर्ष दाबले सगळं, थांब तू वाय जरा. नाही नाही हो ताई बोलणार आहे, दादा बोलणार आहे, सगळं माहिती मला. 5 मिनिटं डवचू नका. काय होतंय माझं कॉन्सन्ट्रेशन हलतं. आणि ह्यांनी काय म्हणायचं उपमुख्यमंत्र्यांनी की हे 5-5 वर्ष झालं कारखान्यामध्ये आलेच नाहीत, 5-5 वर्ष हे कारखान्यामध्ये आले नाहीत, मग तुम्ही काय करत होता? तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायचं होतं ना, तुम्ही त्यांना तुम्ही अपात्र करायचं होतं. पण तुमची मिलीजुली आहे, तुम्हाला लोकसभेला तेच, विधानसभेला तुमच्या बरोबर तेच, तुम्ही कशाला त्यांना अपात्र करताय? आणि आता तुम्ही म्हणायचं सगळं तुम्हीच बघा, चेअरमन बी तुम्हीच म्हणतो, हे कशा अपात्र करताय? मग त्याच्यामुळं बोलायचं तर खरं बोलायचं, एवढं मला कळतं. सारखं म्हणायचं हे आपलं लक्ष्मीचं मंदिर आहे, हे बघा हे आपलं लक्ष्मीचं मंदिर आहे आणि पोटा पाण्याचा प्रश्न आहे. लक्ष्मीचं मंदिर आहे, पोटा पाण्याचा प्रश्न आहे. अरे मग लक्ष्मीचं मंदिर होतं तर 5 वर्ष तुम्ही लक्ष्मीच्या पाया पडायला का आला नाही? तिकडं त्या लक्ष्मीच्या देवळाचं पार महालक्ष्मीचं देवळ झालं. ती माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं नावच पुसून टाकलं ह्यांनी.
टाकलं का नाही? कामगार बंधू इथं असतील. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं नाव जे आपलं दिमाखात गेटच्या पुढं होतं ते त्यांनी काढलं का नाही? लक्ष्मीला काचा बसून शोरूम मध्ये टाकली का नाही? म्हणून सांगतोया, ह्यो आपला परपंच हाया, ह्यो कारखाना हाय, हे काय महालक्ष्मीचं काचाचं शोरूम नाही. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं नाव पुसणं हे माळेगावच्या इतिहासामध्ये सातवं आश्चर्य आहे. सातवं, कितवं? सातवं. म्हणून अजून सांगतोय, आपल्याला दगाबाजी कुणी केली? अजून सुद्धा सातवा म्हणजे आठवा. काय चाललंय आम्हाला कळत नाही. सातवाहन काळामध्ये आपल्या कारखान्यामध्ये इन्शुरन्स आणला, इन्शुरन्स. अजितदादाने सांगितलं कोट्यवधी रुपयाचा आपल्याला फायदा झाला. कोट्यवधी रुपयाचा फायदा झाला तर मग बंद का पडलाय? 2,500 रुपयाचा विमा कुठे गेला? 10,500 गेला. गेला का नाही? 90% लोकांनी तो माघारी घेतला आणि आम्हाला विम्यामधून एवढ्या वेळा कोटीचा आम्हाला फायदा झाला. अरे खोटं कुणाला सांगता तुम्ही? जे जे मागच्या 5 वर्षात अजित पवार बोलले होते त्याच्यातला एक सुद्धा शब्द त्यांनी पूर्ण केला नाही. मग ते म्हणले होते की विस्तारीकरणामध्ये घोटाळा झालाय, श्वेतपत्रिका काढणार. काढली नाही? काढली. ते म्हणाले होते माळेगाव कॉलेजसाठी मी CSR fund आणेन, आणले नाही? आणले. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट जाता जाता एक सांगतो, 90,000ची भेळ खाल्ली यांनी. ताई, संचालकांनी काय केलं? 90,000ची भेळ खाल्ली, भेळ, डोंब्यांची भेळ खाल्ली, ओली भेळ, जिलबी जिलबी घेऊन 90,000ची भेळ खाल्ली. कधी तुम्ही तुमच्या लेकरा बाळांना बाजाराच्या दिवशी, मंडईच्या दिवशी जाऊन 10-20 रुपयाची भेळ तर नेता? कारण ह्यांनी आपल्या पैशावर भेळ खाल्ली, आपल्या पैशावर. गाड्या कुठे जायच्या गाड्या ह्यांच्या? आता आजी दादा म्हणतात बर का आत्या, दादा आता म्हणतात ह्यांच्या गाड्या बंद करून टाकतो, बंद करून टाकतो. अरे महाराष्ट्रातली लोककला जिवंत ठेवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर हे माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या संचालकांनी केलंय. महाराष्ट्रातली लोककला त्यांनी जिवंत ठेवली. टंग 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 टक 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 टक. गाड्या कुठे आहेत कारखान्याच्या? टंग टक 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 टंग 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 टंग. अरे काय चाललंय? आपल्या गाड्या गोव्याला, आपल्या गाड्या चौफुल्या. अरे तुम्ही टप्पा टप्पा घाम गाळला, तुम्ही रगत वकला आणि हे आपल्या गाड्या फिरवायला लागली का? मग ही मी काय म्हणतोय, अँब्युलन्स घ्या, ट्रॅक्टर घ्या, गव्हाची हार्वेस्टिंगची मशीन घ्या, ऊसाची हार्वेस्टिंगची मशीन घ्या, अरे पण काहीतरी चांगलं करा. तुम्ही गाड्या घेऊन कुठं कुठं गेलता याचं प्रायश्चित्त तुम्हाला आता भोगावं लागणार आहे, एवढंच सांगतो. जाता जाता ताई शेवटचा मुद्दा असा माझा, तुमच्या भावाने आम्हाला मागच्या 5 वर्षामध्ये शब्द दिला होता.
की मी जर का नीरा नदीचं पाणी स्वच्छ केलं नाही, मी जर का नीरा नदीला प्रदूषणातून मुक्त केलं नाही, तर परत मी मत मागायला या ठिकाणी येणार नाही आणि आलो तर मला तिथूनच माघारी पाठवा. इथून चालू झालेला प्रवास तो पण आता मी चेअरमन होणार इथपर्यंत आलाय, बरोबर आहे? त्याच्यामुळं आता भावांनो, खरं कोण खोटं कोण बघा, तुम्ही काय म्हणा तिकडं, पण शेतकरी या नात्याने ह्यो मिथुन सोपानराव आटोळे पाटील तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने शपथ घेतो, ज्या अजितदादाने मी शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो असं भाषणात म्हणालो नाही, जाहीरनाम्यात लिहिलं असेल म्हणून शेतकऱ्यांची चेष्टा केली, ज्या नीरा नदीमध्ये लाखो कोट्यावधी मासं मारलं, आमची लेकरं बाळं आजारी पाडली, आमची शेती नष्ट नाबूद केली, त्या अजितदादाला, ज्या अजितदादाने आपल्या पाठीत खंजीर खुपसत 10 गावा जोडण्याचा प्रयत्न केला, त्या अजितदादाला मी जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, नाही, नाही. आणि जो आता सांगतोय, जो माग हटील तो कसला पाटील. अजून बोलण्यासारखं भरपूर काय होतं, पण आमच्या भावाला या ठिकाणी बोलायचंय म्हणून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.